हा नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे marathi darshan. हा चैत्र महिना अनेक सण उत्सवांनी आपला आनंद, आपला उत्साह वाढवण्याला मदत करतो. वसंत ऋतूचं आगमन झालेलं आहे, सगळीकडे आल्हाददायक वातावरण आहे आणि गुढीपाडव्याने या महिन्याचा प्रारंभ झाला आहे. तर या महिन्यामध्ये ज्या ज्या महत्त्वाच्या काही घटना आहेत त्यात रामनवमी, रामजन्माचा सोहळा आणि नवमीपर्यंतचा जो काळ आहे, प्रतिपदेपासून तर नवमीपर्यंतचा काळ, याला नवरात्र म्हणतात. ते देवीचंही आहे आणि चैत्र देवीचं नवरात्र आहे आणि दुसरी गोष्ट रामाचंही आहे. त्यासोबत आता लवकरच हनुमान जयंतीकडे आपण वाटचाल करतो आहे आणि मधल्या काळात त्रयोदशी, उद्या आहे त्रयोदशी, चैत्र शुद्ध त्रयोदशी, या दिवशी वर्धमान महावीर यांचा जन्म झाला. वैशाली हे गणराज्य जे प्राचीन गणराज्य होतं बिहारमधलं, त्या ठिकाणी कुंडग्राम नावाचं एक गाव, कुंडग्राम किंवा कुंडपूर किंवा कुंडलपूर अशा अनेक नावांनी ते ओळखलं जातं. त्या ठिकाणी सिद्धार्थ नावाचा एक राजा राज्य करीत होता आणि त्याच्या पत्नीचं नाव आहे यशोदा. तर त्या हे त्या त्रिशाला, यशोदा नाही, त्रिशाला, यशो त्रिशाला आणि राजा सिद्धार्थ यांच्या पोटी अ वर्धमान महावीराचा जन्म झाला. वर्धमान नाव यासाठी पडलं त्यांचं, कारण जेव्हा त्यांचा जन्म झाला तेव्हा त्यांच्या राज्यामध्ये भरभराट झाली. भरभराट होणे, वर्धमान होणे, वाढणे या अर्थाचा शब्द आहे. महावीर किंवा वीर हा शब्द नंतर त्यांच्यासाठी लावला गेला, कारण त्यांनी जी तपश्चर्या केली आणि सर्वसामान्य माणसाच्या सेवेसाठी आपलं आयुष्य वाहिलं, तर त्यामुळे महावीर हा शब्द पुढच्या काळात प्रचलित झाला. त्यांना चोवीसावे तीर्थंकर म्हणून जैन धर्मात मानलं जातं. सर्वसाधारण समजूत अशी आहे की ते जैन धर्माचे संस्थापक आहेत, पण जैन लोक तसं काही मानत नाही. त्यांचं म्हणणं आहे की जैन धर्माचे संस्थापक हे आदिनाथ आहे, म्हणजे वृषभनाथ म्हणजेच महादेव. आता ही हे जे तीर्थंकर ते त्यांनी मानले तर ते एक दैवत आहे आणि हिंदू धर्माचं मोठं दैवत म्हणून ते मानलं जातं, म्हणून त्याला ऐतिहासिक म्हणता येत नाही. पण जैन अभ्यासकांच्या मते पार्श्वनाथ जे होते तेविसावे तीर्थंकर, त्यांनी खऱ्या अर्थाने जैन धर्माची स्थापना केली. आणि हे पार्श्वनाथ जे आहे ते वर्धमान महावीराच्या अडीचशे वर्ष आधीचे आहे. पार्श्वनाथांना एक ऐतिहासिक व्यक्तिमत्व म्हणून लोक मानतात आणि एक स्वतंत्र संप्रदाय सुद्धा जैन धर्मामध्ये पार्श्वनाथाचा आहे. अशा तऱ्हेने वर्धमान हे जे नाव महावीरांचं पडलं त्यामागचं कारण हे आहे की त्यांच्या राज्यामध्ये भरभराट झाली. जे राजा सिद्धार्थ होते त्यांच्यात भरभराट झाली आणि त्यामुळे वर्धमान हे नाव ठेवलं गेलं. जैन धर्मामध्ये त्यांना अतिशय महत्वाचं स्थान आहे, कारण त्यांच्यानंतर कोणी काही तीर्थंकर म्हणून प्रस्थापित झालं नाही, म्हणून शेवटले तीर्थंकर म्हणून त्यांना मान्यता आहे.
त्यांच्या जन्माच्या वर्षाबद्दल थोडंसं दोन प्रकारची मतं आहेत. जे आहे ते वर्ष ते इसवी सनापूर्व पाचशे नव्याण्णव या वर्षी त्यांचा जन्म झाला आणि इसवी सनापूर्व पाचशे सत्तावीस हा त्यांचा निर्वाण काळ मानला जातो. आणि काही लोकांच्या मते इसवी सनापूर्व पाचशे चाळीस हा त्यांचा जन्माचा काळ आहे आणि त्यांचं निर्वाण आहे ते इसवी सन पूर्व चारशे अडुसष्ट असं वर्ष मानलं गेलं. दोन प्रकारची वर्ष भगवान महावीराच्या जन्म आणि निर्वाणाबद्दलची आहेत. तर त्यांचं एकंदर आयुष्य बहात्तर वर्ष होतं. पाचशे त्रेसष्ट इसवी सनापूर्व पाचशे त्रेसष्ट हे गौतम बुद्धाचं जन्म वर्ष आहे आणि महावीरांचं आपण पाचशे चाळीस जर मानलं तर ते साधारणतः तेवीस वर्षानंतर, भगवान गौतम बुद्धाच्या तेवीस वर्षानंतर जन्माला आले असं सिद्ध होतं. आणि भगवान महावीराचा जो जन्माचं वर्ष, तो काळ जो आहे ते इसवी सन पूर्व पाचशे नव्याण्णव हे स्वीकारलं तर बुद्ध हे साधारणतः छत्तीस वर्ष लहान, महावीरापेक्षा लहान. आता ही तुलना का केली जाते? कारण समकालीन लोकांमध्ये ज्या काळात भगवान महावीरांचं कार्य चालू होतं त्याच काळामध्ये भगवान बुद्धाच्या कार्याला प्रारंभ झाला होता, किंवा थोडंसं आगे मागे लोक, काही लोक मानतात की बुद्ध आधीचे आणि महावीर नंतर. तर ही स्पर्धा अभ्यासकांनी निर्माण केलेली आहे, कारण त्या दोघांच्याही काळाबद्दल लोकांमध्ये वेगळे मतभेद आहेत. तरी बुद्धाच्या काळाबद्दल फारसा आता काही प्रवाद नाही आहे, कारण इसवी सनापूर्व पाचशे त्रेसष्ट हा त्यांच्या जन्माचा काळ मानला गेलेला आहे. तर ही जी स्पर्धा आहे ती का आहे हा एक महत्वाचा भाग आहे. त्याला महत्वाचं कारण दोन्ही हे जे महामानव आहे हे दोन्ही महामानव श्रमण संस्कृतीमधले आहे आणि श्रमण संस्कृती ही भारतातली सर्वात जुनी संस्कृती. सिंधू संस्कृतीबद्दल जे काही अभ्यासक मांडतात किंवा म्हणतात किंवा मांडतात तर त्यांच्या म्हणण्यानुसार ही श्रमण संस्कृती. श्रमण संस्कृती हा शब्द आपण वापरला तर त्याचा अर्थ तो श्रम करणाऱ्या लोकांची संस्कृती, कष्ट करणाऱ्या लोकांची संस्कृती. आणि प्राकृतांमध्ये प्राकृ प्राकृत पाली प्राकृतामध्ये समन हा शब्द आहे आणि समन शब्दाचा अर्थ होतो समतावादी संस्कृती. ज्या संस्कृतीमध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही, अस्पृश्यतेला थाराच नाही, स्त्री पुरुष हाही भेदभाव नाही, गरीब श्रीमंत हा सुद्धा भेदभाव नाही, जन्माने कोणी श्रेष्ठ नसतं तर कर्माने श्रेष्ठ होतं, असं जे मत आहे ते वर्धमान महावीरांचं आहे. हे सगळं असतानाही स्पर्धा का हा एक प्रश्न आहे. आणि नंतरच्या काळात जे भगवान महावीरांनी तत्व मांडले त्याच तत्वाचा बराचसा भाग हा बौद्ध धर्मामध्ये आलेला आहे. पार्श्वनाथ हे आधीचे आहे हे सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. साधारणतः महावीराच्या पाचशे अडीचशे वर्ष आधीचे ते आहे, म्हणजेच बुद्धाचे अडीचशे वर्ष आधीचे आहे. तर पार्श्वनाथांनी काही गोष्टी ज्या सांगितल्या म्हणजे श्रमण संस्कृतीतून आलेल्या, म्हणजे जो भिक्खू आहे, जो श्रमण आहे, किंवा संन्यासी, श्रमणासाठी आणखी एक शब्द आहे संन्यासी, म्हणून श्रमण बैराग्यांचा संप्रदाय म्हणून सिंधू संस्कृतीच्या संप्रदायाला अनेक अभ्यासकांनी म्हटलं. हे बैरागी म्हणजे संन्यासी जे आहेत त्यांच्याकरता जे कठोर नियम केले गेले पार्श्वनाथांनी केले सुरुवातीला, तर ते नियम पुढे योगशास्त्रामध्ये समाविष्ट झाले. पातंजल योगशास्त्र आपल्याला माहित आहे, पण पातंजलीने त्याला सुसूत्र रूप दिलं, त्यामुळे आपल्याला ते नाव माहित आहे. पण त्याच्या आधीपासून योगशास्त्र होतं, कारण सिंधू संस्कृतीमध्ये योगमुद्रा असलेल्या अनेक शिल्प आणि नाणी सापडली आहे. विशेषतः पशुपतीनाथ म्हणून जे अतिशय महत्वाचं सील मानलं जातं, मुद्रा मानली जाते, ती एका विशिष्ट प्रकारच्या योगासनाच्या मुद्रेमध्ये आहे. तर ही जुनी परंपरा होती. या परंपरेमध्ये जे श्रमण होते, बैरागी होते, त्यांच्याकरता जे नियम केले गेले तेच पुढे योगदर्शनामध्ये आले. योगदर्शनामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी असे आठ टप्पे मानले आहेत. त्याला अष्टांग योग असं म्हणतात. त्यातलं पहिलं अंग जे आहे यम, यम म्हणजे संयम. यम या शब्दाचा अर्थ होतो संयम. पुढे काही नियम आहेत. तर यम या संज्ञेमध्ये पाच गोष्टींचा समावेश होतो. अहिंसा, सत्यमस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह. तर यात अहिंसा, सत्य, अस्तेय आणि परिग्रह ही जी चार नियम आहेत, चार यम आहेत, म्हणजे जे काही भिक्खूंसाठी केलेले नियम त्याला यम म्हटलंय. तर हे पार्श्वनाथांनी सांगितले. आणि त्यात ब्रह्मचर्याची जोड जी दिली ती वर्धमान महावीरांनी दिली. म्हणजे अशा तऱ्हेने पार्श्वनाथाचंच काम पुढे नेण्याचं काम भगवान महावीरांनी केलं, म्हणून त्यांच्याकडे मोठ्या वेगळ्या आदराने पाहिलं जातं. आता हे जे भगवान महावीर आहे ते मुळात राजपुत्र होते. एक जसं भगवान गौतम बुद्ध राजपुत्र होते, त्याचप्रमाणे भगवान महावीर सुद्धा राजपुत्र होते. म्हणजे सगळ्या प्रकारच्या सुखसोयी त्यांना होत्या. त्यांचं लग्न झालं होतं. त्यांच्या पत्नीचं नाव यशोदा. यशोदा जे नाव मी आधी चुकून घेतलं ते त्यांच्या पत्नीचं नाव आहे. त्यांना मुलगी झाली होती, तिचं नाव प्रियदर्शिनी. आणि तिचं लग्न सुद्धा झालं होतं. त्या जावयाचं नाव जमाली म्हणून येतं. तो सुद्धा एका राजाचा मुलगा होता, त्या सरदाराचा मुलगा होता. अशा तरी सरदार आणि राजघराण्यामध्ये अशा प्रकारचे संबंध त्याही काळात होत होते, आताही होतात. तर हे सगळं सुखाचं जीवन सोडायची गरज का पडली, किंवा वर्धमान महावीरांनी आपला देश, आपलं गाव, आपलं राज्य का सोडलं? तर त्यांना असं वाटलं की आता नेहमीच अनेक लोक त्याच पद्धतीने जगतात, आता त्यात नाविन्य काही नसतं आणि आपलं जीवन असंच व्यर्थ जाण्यापेक्षा आपण जर हे जे पार्श्वनाथांनी सांगितलेले जे यम आहे, जे नियम आहेत भिक्खूंसाठी, त्यांचा आपण स्वीकार केला तर आपण पुढे आणखी काहीतरी भर टाकू शकतो जैन धर्मामध्ये. म्हणून त्यांचे वडील जेव्हा मरण पावले, राजा सिद्धार्थ यांचा मृत्यू झाला, त्या मृत्यूनंतर त्यांना असं वाटलं की आपण काही या नेहमीच्या पद्धतीने जगू नये. आणि त्यांचा मोठा भाऊ होता, त्याचं नाव नंदीवर्धन. त्याचे त्याला त्यांनी परवानगी घेतली की मला आता संन्यास घेऊ द्या. म्हणजे ज्याला मुलगी आहे, लग्न झालेलं आहे, बायको आहे, सर्व काही व्यवस्थित असताना सुद्धा ते विरक्त झाले होते, विरागी झाले होते, श्रमण वैराग्याच्या प्रभावाखाली ते होते. आणि मग त्यांनी विनंती केली आपल्या भावाला आणि त्यानुसार भावाने त्यांना परवानगी दिली आणि मोठ्या उत्साहाने म्हणजे अगदी पालखीत बसून त्यांना निरोप देण्यात आला. आणि पुढे ते बारा वर्ष जंगलामध्ये त्यांनी तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्येतून त्यांना जे काही ज्ञान झालं ते ज्ञान त्यांनी लोकांना सांगितलं. ज्याप्रमाणे भगवान बुद्धांनी सुद्धा सहा वर्ष तपश्चर्या केली, कठोर तपश्चर्या केली आणि त्यानंतर त्यांना जे ज्ञान झालं ते बोधिगयेच्या वृक्षाखाली, ज्याला बोधिवृक्ष म्हणतो, तशाच प्रकारे तशीच कथा भगवान महावीराची आहे. तर शाल्मली नावाचा एक वृक्ष होता, त्या वृक्षाच्या खाली ते बसले असताना त्यांना ज्ञान प्राप्त झालं असं जैन लोक मानतात आणि त्यामुळे मग पुढे त्या वृक्षाचे महत्व वाढलं. आता शाल्मली कशाला म्हणायचं, तर शाल्मली म्हणजे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये काटेसावर नावाचा जो वृक्ष आहे त्याच्या फांद्यांना काटे काटे असतात, पण त्याला जे फूल येतं ते खूपच सुंदर असतं, लाल नारंगी फूल, मधमाशांना आकृष्ट करणारं, पक्ष्यांना आकृष्ट करणारं आणि वसंतामध्ये जास्त खुलून दिसणारं. आता ज्या काळामध्ये वसंत ऋतू बहरलेला होता अशाच काळामध्ये भगवान महावीरांना ज्ञान प्राप्त झाली असं मानलं जातं. आता या गोष्टीत किती तथ्य हा भाग वेगळा, कारण बरीचशी तुलना जी बुद्ध आणि महावीराशी केली जाते त्यामुळे मग बऱ्याच गोष्टी सारख्या सारख्या दिसतात. नदीच्या प्रवाहात किंवा नदीच्या काठी असलेला वृक्ष, इकडे बोधिगयेला नदीच्या काठावर असलेला बोधिवृक्ष, या दोन्ही म्हणजे बरंच साम्य आहे. आणि काही साम्य असं आहे की आपण जर मूर्ती पाहिली भगवान महावीराची तर त्यांची मूर्ती आणि बरेचदा भगवान गौतम बुद्धाची मूर्ती यातला फरकच ओळखू येत नाही. पण तो फरक ओळखण्याकरता काही चिन्ह सांगितली आहेत. तर त्यांच्या भगवान महावीराच्या छातीवर एक चिन्ह असतं, फुलाचं चिन्ह असतं. या चिन्हाला वेगळा शब्द वापरतो आपण, लांछन म्हणतात. आता लांछन शब्द आपल्याकडे नकारात्मक अर्थाने वापरतात, म्हणजे दोष देणे, पण लांछनचा अर्थ दोष असा होत नाही. लांछन म्हणजे चिन्ह. तर भगवान महावीराची मूर्ती ओळखायची असेल तर त्यांच्या छातीवर फुल असतं, तशा प्रकारचं फूल बुद्धाच्या मूर्तीवर नसतं, ही मुख्य ओळख. आणि दुसरी ओळख की त्यांचा जो केश सांभार आहे, ज्याला उष्णीष म्हटलंय, म्हणजे भगवान बुद्धाच्या मूर्तीबद्दल सांगितलं जातं की त्यांची मूर्ती कशी ओळखायची, त्यांच्या डोक्यावर जे केस असतात, कुरळे केस, तर ते दोन प्रकारे दाखवले जातात. एक मथुरा शैलीतल्या मुकुटामध्ये किंवा त्यांच्या डोक्यामध्ये गोलाकार कुरळे केस दाखवले जातात, तर जी गांधार शैलीतली जी मूर्ती आहे बुद्धाची त्यामध्ये वेगळी थोडीशी केशभूषा केली जाते. भगवान महावीराच्या वेशभूषेत बरेचदा साम्य दिसतं. काही ठिकाणी त्यांना केस नसलेले दाखवतात, पण बऱ्याच ठिकाणी बुद्धासारखीच केशभूषा त्यांची दिसते आणि त्यांच्या पायाशी एक सिंह असतं. सिंह हे त्यांचं चिन्ह आहे. म्हणजे लांछन म्हणायचं झाले झालं तर सिंह त्यांचं चिन्ह आहे. भगवान महावीराच्या निर्वाणाबद्दल आणखी एक महत्वाची गोष्ट आहे, ती आपल्याला माहिती असायला पाहिजे. ती म्हणजे त्यांचा निर्वाण झालं ते कार्तिक कृष्ण अमावस्या, आपल्याकडे आश्विनी अमावस्या ज्याला म्हणतात. उत्तर भारतामध्ये चांद्र पंचांग आहे, त्यामुळे तिथे चंद्राच्या कलेवर आधारित तिथी आहे. आपल्याकडे सौर आणि चांद्र असा मेळ घालून आपण वेगळं पंचांग तयार केलं. दक्षिण भारतात ते प्रचलित आहे. यापूर्वी आपण पंचांगावर बरीच चर्चा केली आहे. तर हा या दोन पंचांगामध्ये पंधरा दिवसाचा फरक आहे. म्हणजे पौर्णिमेला उत्तरेकडल्या लोकांचा महिना संपतो, तर दक्षिणेकडल्या लोकांचा महिना अमावस्येला संपतो. तर आपली आश्विनी अमावस्या, ज्याला आश्विन कृष्ण अमावस्या असं म्हणतात, तर त्या अमावस्येला भगवान महावीराचा मृत्यू झाला. त्याला निर्वाण षटक म्हटलंय, निर्वाण शक म्हटलंय त्या वर्षाला. आणि आपल्याकडे दिवाळी साजरी होते. आता दिवाळी साजरी का होते त्याची कारण आपण यापूर्वी पाहिली की आपल्या घरात अन्न आलं असतं, धान्य आलं असतं, त्या आनंदात त्या धान्याची पूजा करणे, मग त्याचा वापर करण्याची परवानगी घेणे, त्यासाठी लक्ष्मी नावाचं एक दैवत आपण मानलं किंवा कुबेर नावाचं दैवत मानलं. या सगळ्या प्राचीन परंपरेतल्या काही देवतांची पूजा दिवाळीला केली जाते आणि दिवे लावले जातात. अलीकडे फटाके सुद्धा फोडले जातात आणि आकाश कंदील वगैरे वगैरे हे जे प्रकार हे नंतर आलेले. पण भगवान महावीराच्या महानिर्वाणाच्या बद्दलचा आनंद या रात्री व्यक्त केला जातो. म्हणजे आपण मृत्यूचं दुःख व्यक्त करतो, पण या ठिकाणी उलट झालेलं आहे की जैन लोक या अमावस्येला अतिशय पवित्र मानतात, कारण त्या दिवशी भगवान महावीराचं निर्वाण झालेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याला लाडू वाटतात, ते म्हणजे आनंदच व्यक्त करतात. म्हणजे आता जे आपले भगवान महावीर आहे, वीर आहे, ते मोक्षगतीला प्राप्त झाले, म्हणजे या दिवसाला ते मोक्ष असं म्हणतात. तर अशा तऱ्हेने म्हणजे जे भगवान महावीराच्या एकंदर स्वरूपाची माहिती आणि त्यांच्या विचाराची माहिती आपण पाहिली. त्यांच्या मोक्षाचं जे स्थान आहे ते पावापुरी, बिहारच्या नालंदा जिल्ह्यामध्ये पावापुरी नावाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी त्यांना मोक्षप्राप्ती झाली. त्यांच्या लक्षणाबद्दल आणखी एक महत्वाची माहिती आहे की त्यांचा रंग सोन्याचा सांगितला गेला आहे आणि त्यांचा जो शासक देव आहे, जैन धर्मामध्ये शासक देवता नावाच्या संरक्षक देवता ज्या क्षेत्रपाळ देवता आहे, तर त्यांचं फार महत्वाचं स्थान आहे. आपण वर्धमान महावीराच्या मंदिराच्या बाहेर शासक देवतेचा स्वतंत्र लहानसं मंदिर, त्याला घुमटी म्हणता येईल अशी असते. त्याच्या बाजूला शासन देवता जी स्त्री आहे तिचं सुद्धा मंदिर असते. तर भगवान महावीराचा शासक देव जो आहे तो मातंग आहे. मातंग हा शब्द हत्तीसाठी वापरला गेलाय. याला कारण असं की त्याचं गंडस्थळ हे उन्मत्त झाल्यावर त्यातून स्राव बाहेर तो उन्मत्त होतो, या अर्थाचा मत्त आहे अंगजाचे असा मातंग.
पुढे मग त्यातून मांग हा शब्द आला आणि मांग शब्दाचा आणखी एक अर्थ आहे मंग. मंग म्हणजे माकड. म्हणजे माकड आणि हत्ती हे दोन्ही कुलचिन्ह ज्या समूहामध्ये होते ते मातंग लोक आज आपल्या हिंदू धर्मव्यवस्थेत अतिशय खालचे मानले गेले आहेत. पण यांची राज्य काही काळ होती भारताच्या काही भागात. त्याचे पुरावे मातंग नावाचा ऋषी सुद्धा होता. आता हा जो मातंग यक्ष आहे हा हत्तीचं कुलचिन्ह असलेला आहे, अर्थातच त्याचं कुलचिन्ह हत्ती असेल आणि त्याची जी यक्षिणी आहे ती सिद्धायिका आहे. सिद्धायिका यक्षिणीची मूर्ती तुम्ही पाहायची असेल आपल्याला वेरूळच्या लेण्यामध्ये जैन लेणं स्वतंत्र आहे, म्हणजे कैलास लेणं हे प्रमुख आहे कारण मोठ्या प्रमाणात ते दिसतं म्हणून. पण त्या कैलास लेण्याच्याच उजवीकडे किंवा आपल्या डावीकडे जैन लेणं आहे, त्या ठिकाणी सिद्धायिकेची मूर्ती आहे. बदामीच्या लेण्यामध्ये सुद्धा सिद्धायिकेची मूर्ती आहे. अशा तऱ्हेने खूप ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जैन लेणे आहेत, लहान असो मोठ्या असो, त्या ठिकाणी सिद्धायिकेला अतिशय महत्वाचं स्थान आहे. याचा अर्थ तिची सुद्धा उपासना स्वतंत्रपणे होत असावी आणि सोबत मातंग नावाचा तिचा जो यक्ष आहे त्याची पूजा होत असावी. तर भगवान महावीराच्या पहिल्या अनुयायांबद्दल असं बोललं जातं की त्यांचा पहिला जो अनुयायी होता गौतम गणधर. अनुयायांसाठी जैन धर्मामध्ये गणधर हा शब्द आहे. असे गणधर अकरा होते आणि ह्या अकरापैकी पुढे मग त्यांच्यात जी वाढ झाली तर ती वाढ मोठ्या प्रमाणात आहे, त्यांची संख्या सुद्धा फार मोठी आहे. तर आपण जे पाच यम पाहिले जे भगवान महावीरांनी सांगितले, त्यात अस्तेय हा जो शब्द आहे त्याचा अर्थ चोरी करणे, दुसऱ्याची वस्तू त्याला न विचारता घेणे याला चोरी म्हणतात. अपरिग्रह, जास्त प्रमाणातला द्रव्यसाठा आपल्याकडे असू नये, आवश्यक तेवढेच कपडे आपल्याकडे असले पाहिजे, आवश्यक तेवढंच धान्य असलं पाहिजे आणि आवश्यक तेवढं सर्व काही संपत्ती असली पाहिजे. पण हे सगळे नियम भिक्खूसाठी आहे, ज्याला श्रमण म्हणतात. जैन धर्मामध्ये श्रमण आणि श्रमणी असे दोन प्रकार आहेत. आपण जेव्हा जैन धर्माचा विचार करू तेव्हा ती व्यवस्था कशी होती, त्यांचे संघ कसे होते. श्रावक नावाची एक संज्ञा आहे. श्रावक म्हणजे ऐकणारे लोक, सर्वसाधारण गृहस्थी लोक, त्यांच्याकरता अनेक नियम शिथिल केले गेले होते अशी माहिती मिळते. आणि महावीर वर्धमानांनी जो महत्वाचा सिद्धांत मांडला त्या सिद्धांताला अनेकांतवाद म्हणतात. त्याचाही उल्लेख या ठिकाणी करणं आवश्यक आहे. आपण जैन दर्शनाचा परिचय करून घेऊ की अनेकांतवाद म्हणजे काय आणि स्यादवाद हा हा एक नवा सिद्धांत आहे ज्याच्यामध्ये अनेक पद्धतीने एखाद्या गोष्टीचा शोध घेता येतो. म्हणजे आपण म्हणतो ते सत्य असं नसतं, तर सत्य शोधण्याकरता अनेक संशोधन पद्धती असतात, म्हणून आपण त्याचा अवलंब केला पाहिजे. असा एक बुद्धिप्रामाण्यवादी विचार जो अनेक अनेकांतवादात आहे तो महावीरांनी मांडला. ही त्यांची वेगळी ओळख आहे. तर अशा तऱ्हेने भगवान महावीर हे अतिशय महत्वाचे व्यक्तिमत्व आपल्या भारताच्या इतिहासात आहे आणि त्यांचा जो विचार आहे तो जगभर पसरलेला आहे, फक्त तो मोठ्या प्रमाणात पसरला नाही. त्याची कारणं कोणती त्यावर सुद्धा अभ्यासकांनी फार चिंतन केलं आहे. त्याला महत्वाचं कारण जे काही नियम केले आहे, ज्याला त्यांनी महाव्रत म्हटलं आहे. महाव्रत हे जैन श्रमणांसाठी आहे आणि जे श्रावक आहे, उपासक आहेत, त्यांच्याकरता अनुव्रत म्हणजे तेच नियम शिथिल केले, त्याला त्यांनी अनुव्रत म्हटलं. तर हे सुद्धा कठीणच आहे, सर्वांना ते पाळणं शक्य नाही. पण जैन धर्माचा विचार आपण केला तर त्यातले बरेचसे नियम प्राचीन आपल्या भारतातल्या संस्कृतीचे अवशेष आहेत. त्यातल्या त्यात मांसाहाराला विरोध, शाकाहाराचं समर्थन हे जैन धर्माचं वैशिष्ट्य आहे. अहिंसा तत्वाचा अतिरेक हे जैन धर्माचं वैशिष्ट्य आहे. अपरिग्रहाला त्यांनी महत्व यासाठी दिलं कारण आपल्या समाजात आपण पाहतो काही लोक खूप गरीब असतात, तर काही लोक खूप श्रीमंत असतात. मोठ्या प्रमाणात धनसंचय ज्यांनी केला ते श्रीमंत दिसतात आणि ज्यांना ते धनसंचय करायला संधी मिळाली नाही ते गरीब राहतात. तर हा भेदभाव जो आहे, आर्थिक भेदभाव, हा सुद्धा निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी अपरिग्रहाची संकल्पना श्रावकांसाठी मांडली आणि एका मर्यादेपर्यंत त्यांनी हा धनसंचय करावा असं म्हटलं. आणखी जैन धर्माचं दुसरं महत्वाचं वैशिष्ट्य असं आहे की वर्षभर आपण अनेक पद्धतीने जगत असतो, त्या जगताना कळत नकळत आपल्याकडून काही चुका होतात, तर आपण त्या चुकांची माफी मागितली पाहिजे. त्याला क्षमापण म्हणतात. श्रावण महिन्यामध्ये जसे अनेक प्रकारचे व्रत असतात तसं जैनांचं हे क्षमापनाचं जे व्रत असतं त्या काळामध्ये लोक माफी मागतात, जाहीरपणे मागतात, चूक झाली असो नसो, माहीत असो नसो, पण अशा तऱ्हेने माफी मागणं हे कमीपणाचं मानलं जात नाही. त्यातल्या त्यात कोणी काही चुका केल्या किंवा आपल्याकडून काही चूक झाली किंवा दुसऱ्यांनी काही चुका केल्या, आपल्यावर अन्याय झाला, आपल्याला त्रास झाला, तरी सुद्धा कोणी मागी माफी मागितली असेल त्यालाही माफ केलं पाहिजे. क्षमा हे फार मोठं तत्व आहे. क्षमा वीरस्य भूषणम असं भगवान महावीराचं एक वचन आहे, ते फार प्रसिद्ध आहे. तर त्या वचनाचाही उल्लेख वारंवार जैन धर्माच्या बाबतीत होतो. तर पावापुरी नावाचे जे ठिकाण आहे नालंदा जिल्ह्यामध्ये बिहारच्या, त्या ठिकाणी जलमंदिर आहे. त्या ठिकाणी भगवान महावीरांना मोक्ष प्राप्त झाला असं मानलं जातं. तीस वर्ष त्यांच्या त्यांना मिळाली आयुष्याची, हे सगळं लोकांपर्यंत विचार पोहोचवण्याकरता. या काळामध्ये त्यांचे जे संघ होते त्यात चौदा हजार साधू होते, छत्तीस हजार साध्वी होत्या. साधू आणि साध्वी हे दोन्ही शब्द आहे शब्द वापरत आहे जैन धर्मामध्ये. श्रमण आणि श्रमणी सुद्धा आहे. एक लाख श्रावक म्हणजे त्या काळात त्यांच्या अनुयायांमध्ये एक लाख श्रावक आणि तीन लाख श्राविका आहे, म्हणजे पुरुष आणि स्त्री, म्हणजे जास्त पर जे संख्या होती ती स्त्रियांची होती. का स्त्रियांना अतिशय महत्वाचं स्थान, सन्मान हा जैन धर्मामध्ये होता. म्हणून भगवान महावीरांचं असं एकंदर कार्य आहे. ज्या पावापुरीचा उल्लेख मी केला त्या राजगीर सुद्धा म्हणतात. आणि त्या ठिकाणी जे जलमंदिर आहे ते असं ठिकाण आहे ज्या ठिकाणी त्यांच्या देहावर अग्निसंस्कार केला गेला. आता आजचा जो काळ आहे त्या काळामध्ये जैन धर्माचे तत्व मोठ्या प्रमाणात पाळले गेले नसले तरी अहिंसित अहिंसा तत्वाला खूप महत्व आहे.
जैन धर्मामध्ये मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग आहे. त्यात श्वेतांबर या संप्रदायाचे जे लोक आहेत ते कपड्याचा व्यापार करतात. Digambara ह्या संप्रदाय जो नग्न राहतात त्यांना Digambara म्हणतात. जे कपडे घालतात जे साधू, जैन साधू, त्यांना श्वेतांबर म्हणतात. तर श्वेतांबर जे लोक आहेत तर ते व्यापारी लोक आहेत आणि Digambara हे त्यागी लोक आहेत, कष्टकरी लोक आहेत. पण ते अतिशय कर्मठ असल्यामुळे बरेचदा त्यांचं नुकसान कसं होते, आपण तरुण सागर नावाचे एक जैन मुनी होते, ते अतिशय कर्मठ होते. त्यांनी कोणत्याही प्रकारे औषधं घ्यायला नकार दिला. जी औषधं पाश्चात्य आहे, फक्त भारतीयच औषधं घ्यायची, आयुर्वेदिक आयुर्वेदिक औषधच घ्यायची, या आग्रहामुळे त्यांच्यावर उपचार होऊ शकले नाही, त्यांचा मृत्यू झाला. जैन धर्मातली जी बहुतांश माहिती आपल्याला सापडते कल्प कल्पसूत्र नावाच्या ग्रंथामध्ये आणि भगवती सूत्र नावाचे एक ग्रंथ आहे. तर या सगळ्या ग्रंथामध्ये भगवान महावीरांचं चरित्र आपल्याला आढळतं. भगवान महावीरांचं वंदन करताना जय जिनेन्द्र असं म्हटलं जातं. जिनेन्द्र, जिन म्हणजे जिंकणारा, इंद्रियांना जिंकणारा, जितेंद्रिय या अर्थाने जैन शब्द जो निर्माण झाला तो इंद्रियावर ताबा मिळवणारा किंवा इंद्रियावर संयम ठेवणारा या अर्थाचा हा शब्द आहे. अशा तऱ्हेने जैन धर्माने दोन गोष्टी दिल्या. एक तर अहिंसा हे तत्व दिलं, दुसरी गोष्ट आपल्या वासना आहे त्यांना ताब्यात कसं ठेवायचं, म्हणजे त्यावर नियंत्रण कसं ठेवायचं, अशा तऱ्हेने संयमाचाही उपदेश केला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आज संतुलन आपल्याला जे दिसतंय समाजामध्ये, त्या जैन धर्माचा फार मोठा वाटा आहे. म्हणून आपण भगवान महावीरांना त्याचं श्रेय देतो आणि त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना वंदन करतो. जय जिनेन्द्र.